नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार अठराच्या निवडणुकीसाठी रणधुमाळी चालू. काँग्रेस पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांचे शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणात. सांगली महापालिकेत मागील पाच वर्षात काँग्रेसची सत्ता असून ती कायम राखण्यासाठी काँग्रेस पक्षाने आज इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली. आज मुलाखतीसाठी प्रत्येकाने समर्थक मोठ्या प्रमाणात आणले होते. त्यात महिलांचीही मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात सहभाग होता. प्रत्येक उमेदवार आपली भूमिका मांडत होते. यावर निवड समितीचे त्यांचे म्हणणे मांडून घेत होते. सदर काँग्रेस पक्षाची पहिली यादी चार तारखेला जाहीर होणार असल्याचे ही सांगण्यात आले. यावेळी किशोर जामदार, हारुणभाई शिकलगार, पृथ्वीराज पाटील, प्रतीक पाटील, सतेज पाटील, विशाल पाटील, जयश्री पाटील उपस्थित होते.
पुरुष खुला गटातून म्हणजे सर्वसाधारण खुला गटातून मी इच्छुक आहे. यापूर्वी वार्ड क्रमांक पंधरामध्ये मी नगरसेवक म्हणून निवडून आलो. काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांनी मिळून मला जी संधी दिली त्यानुसार मी स्थायी समितीचा माजी सभापती म्हणून पण काम केलेलं आहे. सांगली सांगलीवाडी ब्लॉक कमिटीचा माजी अध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलं. सगळ्यात महत्वाचा.
आम्हाला संधी मिळू दे याबद्दल.
Five. Shahnaz Salimullah. Shahnaz Salimullah.
सर्वसाधारण महिला गटामधून मागितलेले पक्षानं माझ्या कामाचं चीज समजून या महिला गटातून आमच्या उमेदवारी द्यावी अशी मी पक्षाच्या नेत्यांना विनंती करतो.
पक्षाचा. दादांच्या पासून मी काँग्रेस पक्षाचा.
त्यांच्या माध्यमातून मी भरपूर कामं केले म्हणजे आणि एकोणीसशे ऐंशीपासून आमचे वडील कैलासवासी विलासरावदादा चव्हाण हे पक्ष एकनिष्ठ राहिलेले आहेत. तसंच पुढे मी पुढे देखील काम चालू ठेवलेलं आहे. काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी आणि निष्ठावंत.
आम्ही बजरंग भाऊचे निष्ठावान कार्यकर्ता आहोत. आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला चाळीस कोटी.
यामध्ये एक अशा पद्धतीनं नवीन पडा पाडलेला आहे की सर्व उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन न करता प्रत्येकी एकच इच्छुक उमेदवारांना यायचं आणि त्यांनी मुलाखत द्यायची. सामुदायिक जे सर्वांचं निवेदन आहे ते निवेदन वाचून दाखवायचं. पक्षश्रेष्ठी काय निर्णय देईल तो निर्णय सगळ्यांनी मान्य करायचा.
आहे. आम्ही अठरा अठरा जण इथं आलेलो आहे. कुणीही शक्तीपरीक्षण केलं नाही, करणार नाही. तुमच्या जेवढं तुम्हाला वाटेल त्या लोकांना तुम्ही आम्हाला चौघांना तिकीट द्या. ओपन मधले सगळ्या वार्डात काँग्रेसचे चारही तिकीट मिळायला पाहिजे आम्हाला. आम्ही सगळेजण सर्वांच्या मागं राहून आम्ही एक एक मतानं आमचा वार्ड निवडून येण्याची शंभर टक्के गॅरंटी देतो.
याप्रमाणे दहा आनंद घ्यावा आणि त्यांचा आनंद घ्यावा अशा पद्धतीने या ठिकाणी.
प्रचंड उत्साहात आज मुलाखतीला सुरुवात झालेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये पुन्हा एकदा काँग्रेसची सत्ता येईल, कारण की गेल्या चार वर्षामध्ये भाजपच्या कारभाराला लोक कंटाळलेले आहेत आणि त्याचं प्रत्युत्तर या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आम्हाला देतील ही खात्री आम्हाला.
मंत्र्यांनी जे काही भाषण केलं.
काल पालकमंत्र्यांनी मला वाटतंय इथं सांगलीमध्ये येऊन त्यांनी उघड पायघड्या घातलेल्या आहेत. मूळ भाजप उमेदवार नाही आहेत हे यामधून सिद्ध झालेलं आहे. आज त्यांची वक्तव्य बघितली तर काँग्रेस राष्ट्रवादीचा निर्णय काय होतो त्याच्यावर आम्ही उमेदवारी ठरवणार अशी वक्तव्य आहे. किंबहुना दोन वेळा ते काल म्हणले आमचा पराभव झाला तरी चालेल, म्हणजे सुरुवातीलाच त्यांनी पराभव मान्य केलेला आहे भाजपनं, हे त्यांच्या वक्तव्यातून या ठिकाणी दिसून येतं. आणि लोकांना भेटवस्तू द्या अशा पद्धतीचे वक्तव्य देखील मागच्या काळामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या अपप्रवृत्त भाजपला सांगलीकर जनता निश्चितपणे उत्तर देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही स्वबळावर लढण्यासाठी सक्षम आहोत, परंतु राष्ट्रवादीचा जो प्रस्ताव आलेला आहे तो स्थानिक पातळीवर सर्वांशी चर्चा केली जाईल आणि वरिष्ठ पातळीवर या बाबतीतचा निर्णय या ठिकाणी निश्चितपणे होईल.
चार तारखेला तुम्ही मगाशी म्हणला की
प्रदेश काँग्रेसनं चार तारखेला स्क्रीनिंग कमिटीची बैठक नागपूरला आयोजित केलेली आहे, त्यामध्ये या याद्याला अंतिम स्वरूप या ठिकाणी दिलं जाईल. परंतु आज आणि उद्याच स्थानिक पातळीवर बऱ्यापैकी या याद्या त्या ठिकाणी निश्चित होतील अशी आम्हाला खात्री आहे.
तर तुम्ही मा- मागचे जे उमेदवार परत येतात, तुम्ही त्यांच्यासाठी निकष काय ठेवले आहेत?
नाही, शेवटी निवडून येणं महत्त्वाचं आहे, पक्षासाठी काम केलं महत्त्वाचं आहे, मागच्या निवडणुकांमध्ये निष्ठा ही महत्त्वाची या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून या सगळ्याचा एक मेळ घालून सगळी नेते मंडळी इथला.